नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर बालदिन विशेष म्हणून प्रत्युषच्या स्कूलमध्ये थोडंसं फंक्शन होतं. सो इथे बघा, प्रत्युष गेलेला आहे आणि मिकी माऊस वगैरे सगळं बघून तो खूप खुश झालेला होता. सगळीच मुले खुश झालेले होते. अशा पद्धतीने त्याचा बालदिन, चिल्ड्रन्स डे खूप भारी गेला आणि खूप छान सेलिब्रेट झालं. आणि विशेष म्हणजे स्कूलमध्ये त्याला हे जे काही गिफ्ट भेटलेले आहेत ते अप्रतिम आहे. तुम्ही बघू शकता की मस्त अशी त्यांना प्लेट दिलेली आहे, सोबत स्पून आणि ग्लाससुद्धा दिलेला आहे. सो प्रत्युष खूप जास्त खुश होता. येस, आता त्याची त्याला प्लेट मिळाली हे सांगत. तुम्ही जो काही व्लॉग पाहत आहात तो 2 दिवसाचा मिळून पाहत आहात. तर next day in the morning बऱ्यापैकी सकाळी लवकर उठलेली असते आणि तुम्ही जी काही किचनची क्लिनिंग वगैरे आहे ती तुम्ही बघितलेलीच आहे. आणि आज मेनू थोडासा वेगळा करणार होते. सो बघा आज काय बनवत आहे टिफिनमध्ये. आणि सकाळी लवकर उठलेली आहे, प्रत्युषला सुट्टी होती आणि आहोंना ॲज युजल काम होतं, त्याच्यामुळे मग सकाळी उठून त्यांना टिफिन द्यायचा होता. सो एकीकडे पाणी तापवायला ठेवलेलं आहे आणि माझी स्वयंपाकाची तयारी इथे चालू झालेली आहे. तर आज काय बनवत आहे हे पाहण्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, सो पहाटे चांगली झोप लागलेली असते, पण टिफिनसाठी तर मात्र सगळ्या माझ्यासारख्या ज्या काही महिला आहेत त्यांना उठावंच लागतं. तर तुम्ही इथे बघू शकताय मस्त अशी पालक आहे आणि पालक मी धुवून घेतलेली आहे आणि त्याचे जे काही देठ वगैरे आहेत ते सुद्धा मस्त धुवून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी घेतलेले आहेत. त्याच्यात ओवा आणि थोडेसे जिरे हे असे चुरगळून टाकायचे आहेत, जेणेकरून मस्त असा त्याचा जो काही वास आहे तो छान सुटतो आणि चांगल्या पद्धतीने लागतो. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि लसूण हे टाकलेलं आहे. तुम्ही मिरचीसुद्धा टाकू शकता, पण प्रत्युषमुळे मी ते स्किप केलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला आयडिया आलेली असेल की मी आज काय बनवणार आहे. तर येस, आज मी पालक पराठे बनवणार आहे. त्यासाठी इथे मिक्सरमध्ये तुम्ही बघितलेलं आहातच की पालक, जिरे, त्याच्यानंतर ओवा, मीठ आणि लसूण मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. आपली जी काही कणिक आहे त्याच्यातसुद्धा तुम्ही थोडंसं मीठ टाकू शकता. मी भाजीमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पालक बारीक करताना, आणि कणिकमध्ये सुद्धा टाकलेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी सगळीकडे लागून जातं आणि आपण नेहमीप्रमाणे जशी कणिक मळून घेतो तशी कणिक मळून घेत आहे.
तर बघू शकता, आजची हिरवी कणिक तयार झालेली आहे. आज बघू शकताय की हिरवी कणिक मळून झालेली आहे आणि आता पुढची रेसिपी बघूया, काय भाजी बनवते आहे. तर आज सकाळी सकाळी प्रत्युष उठलेला होता लवकर, त्याची मध्ये लुटबुट चालू होती. त्याच्यानंतर आहोसुद्धा उठले आणि मग त्यांच्या आवडीची जी काही भाजी आहे, शापूची भाजी, ती करायची ठरवली. आणि सध्या थोडेसे आजारातून बाहेर पडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना जे हवं आहे किंवा जी भाजी खायची इच्छा होते तीच मी शक्यतो बनवते. माझं जास्त काही चालवत नाही. जरी मला एखादी गोष्ट आवडत नसेल तरी पण तुमच्यासाठी मी करते. मी दुसरं काहीतरी खाईन हा ऑप्शन मी निवडते, पण भाजी तर तीच करत असते. सो सिम्पल रेसिपी आहे. शापूची भाजी म्हटलं की त्यांना अगदी सिम्पलच लागते. म्हणजे बाकीचं कूट वगैरे, शेंगदाण्याचं कूट वगैरे जो काही असतो तो नाही त्यांना आवडत. सो इथे तुम्ही बघू शकताय की मिरची आणि थोडेसं जिरं टाकायचं आणि लसूण हे असं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि शापू टाकायची वरून. तर बघू शकताय त्याला अगदी छान प्रकारे पाणी सुटलेलं आहे. चांगल्या पद्धतीने पाणी सुटल्यानंतर जी काही मुगाची डाळ आहे मी भिजवलेली होती ती अशी टाकायची वरून आणि साईडने अशी त्याला झाकून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं की चांगल्या पद्धतीने ती शिजली जाते. अदरवाईज जर आपण अशीच टाकली तर मग त्याला झाकण वगैरे पण ठेवावं लागतं आणि मग त्या माझ्या मते की झाकण जर ठेवलं तर थोडासा कलर चेंज होतो भाजीचा. मी झाकण ठेवत नाही, अशा पद्धतीने मस्त शिजवून घेते. आणि आता माझी इथे भाजीही तयार झालेली आहे आणि आता मस्त पालक पराठे बनवून घेत आहे. म्हणजे जे काही पालक चपाती आज म्हणूयात आपण, तर पालक चपाती बनवून घेत आहे. प्रत्युषलासुद्धा खूप आवडते आणि आहोंनासुद्धा आता ती आवडायला लागलेली आहे, कारण की आता नो ऑप्शन, खायचीच आहे. पालक पराठा किंवा पालक चपाती जे काही तुम्ही आपण लाटणार आहोत तर ते अगदी जसं आपण चपाती बनवण्यासाठी जे काही अगोदर घडी घालून घेतो तशा पद्धतीनेच घालून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की तशाच पद्धतीने मी घडी घालून घेतलेली आहे आणि आपण नेहमीप्रमाणे जशी चपाती लाटतो तर तशी चपाती लाटून घेतलेली आहे. आणि इथे बघू शकताय की माझी पहिली जी काही चपाती आहे, पालक चपाती, ती तयार झालेली आहे. भाजून घेतानासुद्धा तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा बटर वगैरे किंवा तूप वगैरे पण लावू शकता. तर मी तेलाचाच वापर केलेला आहे. तर तेल चांगल्या पद्धतीने असे तव्याला सोडून घेतलेले आहे आणि चपाती नेहमीप्रमाणे भाजतो तशीच भाजून घेत आहे. लहान मुले भाजी वगैरे खात नाहीत तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे.
तुम्ही इथे बघू शकताय, चपाती ज्याप्रमाणे फुलते त्याप्रमाणेच आपली पालक चपातीसुद्धा, पालक पराठासुद्धा मस्त फुगलेला आहे आणि भाजताना खमंग असा वास सुटलेला आहे, कारण की आपण त्यात ओवा, जिरा आणि थोडासा लसूण टाकलेला आहे, त्याच्यामुळे खमंग असा वास सुटलेला आहे. तर इथे बघू शकता, माझे जे काही सगळे पालक पराठे आहेत ते तयार झालेले आहेत आणि मस्त असं सगळं झालेलं आहे. भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आणि हे पालक पराठे इतके मऊ होतात ना की अगदी आपली जशी चपाती असते त्यापेक्षासुद्धा मऊ. तुम्ही बघू शकताय, अजिबात कडक वगैरे कसलेही होत नाहीत. अगदी छान मऊ आणि लुसलुशीत असे पालक पराठे छान होतात. आणि आजच्या टिफिनमध्ये मी दिलेला आहे पालक पराठा आणि शापूची भाजी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग्स वर्ल्डमध्ये स्वागत आहे. आणि आजचं तुम्ही तर काही व्लॉग पाहिलंच असेल की मी सकाळी जे काही केलेलं आहे. आज टिफिनमध्ये ग्रीन डे होता असंच <laughs> झालेलं आहे, कारण की आजच्या टिफिनमध्ये मी दिलेला आहे शापूची भाजी आणि पालक पराठा. सो ग्रीन डे सेलिब्रेट झालेला आहे आणि प्रत्युषलाही खूप आवडतात पालक पराठे. तो असा भाजी जास्त खात नाही, म्हणजे जर पालकची भाजी बनवली आपण तर तो जास्त खात नाही, त्याच्यामुळे मग असं काहीतरी केलं तर तो खातो. सो मी पालक पराठा आज केलेला होता. घरातली बऱ्यापैकी साफसफाई सगळी झालेली आहे, तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आणि येस, तुम्ही खूप सारं प्रेम देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी बेल आयकॉन त्याला टॅप करा आणि जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओज, नेक्स्ट व्लॉग आले की त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच मिळेल. चला तर मी आज तुमच्यासोबत जे काही रहस्य आहे माझ्या केसांचे, म्हणजे सगळेच म्हणतात की तुझे खूप केस लाँग आहेत, खूप केस लाँग आहेत, लेंथ खूप आहे केसांची, नाही का? तर मग काहीतरी त्याच्याबद्दल सांग. म्हणजे जसं मी तुम्हाला बोलले की मी गेले 1 ते 1.5 महिना ब्लॉग टाकत नव्हते आणि बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणी वगैरे जे काही जवळचे पण आहेत तेही म्हणत होते की तू तुझ्या केसांबद्दल नक्की शेअर कर. सो मी आज विचार केला की हे तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आता थंडीही आहे तर थंडीत कशी काळजी घ्यायची हेही थोडक्यात मी एक्सप्लेन करेन. सो मला एक सांगायचं आहे की केसाचं रहस्य म्हणजे काय, केस वाढण्यासाठी मागे काय काय उपाय असतात किंवा आयुर्वेदिक प्रमाणे नाही का, जसं आपण म्हणतो की मार्केटमध्ये आयुर्वेदिकसुद्धा ऑइल आहेत, नॅचरलसुद्धा काही ऑइल आहेत किंवा काही म्हणजे मेडिसिनयुक्त जे काही ऑइल आहेत तसे आहेत. तर मग त्याच्यामध्ये नक्की कोणते वापरायचे, काय वापरायचे, तर किंवा ते कितपत आपल्याला उपयोगी पडतात, त्याचा रिझल्ट कसा आहे. बरेचसेच डॉक्टर वगैरे पण करतात किंवा असं होतं की काही ट्रीटमेंट घेतल्यानंतर आपले केस वाढतात आणि ट्रीटमेंट जर आपण बंद केली तर त्याचे रिझल्ट आपल्याला दिसत नाहीत. सो मला म्हणजे जे काही माझ्या बाबतीत रिअल आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकताय की माझ्या केसांची जी काही लेंथ आहे ती केवढी आहे. जर मी असं खाली बसले तर आता जमिनीला केस लागतात, अशा पद्धतीने लेंथ झालेली आहे. आणि ह्याच्या मागचं खरंच तुम्हाला एक रहस्य सांगायचं म्हणजे की मी काय करते, तर तुम्हाला म्हणजे खोटं वाटेल की मी गेले एक 3 ते 4 महिने कसलंही ऑइल लावलेलं नव्हतं माझ्या केसांना. तर मग काही काहींचं असं असतं की खूप सारं आपण ऑइल लावलं ना की मग केस वाढतात चांगले, किंवा आंघोळीच्या आदल्या दिवशी म्हणजे जर आपण उद्या हेअर वॉश करणार आहोत, सॉरी मी तुम्हाला <laughs> आंघोळीच्या अगोदर बोलले, तर असं असतं आपण जर उद्या हेअर वॉश करणार आहोत तर आदल्या रात्री खूप म्हणजे महिलांचं कसं असतं की स्काल्पला खूप जास्त चांगला मसाज करतात किंवा जास्त ऑइल लावतात, बरोबर, किंवा केसांची चांगली मसाज करतात आणि मग असं असतं की त्याच्यामुळे आपली हेअर ग्रोथ जी आहे ती चांगली होते, नाही का. पण तुम्हाला हे सांगायचं आहे मला की हे खूप कमी प्रमाणामध्ये वर्क होतं. माझ्या बाबतीत तर तसं काही वर्क झालेलं नाही आहे, कारण की सांगायचं जर गेलं तर मी जसं तुम्हाला बोलले की माझ्याही घरच्यांना माहिती आहे की 3 ते 4 महिने झालं मी कसलंही ऑइल लावलेलं नाही आहे. आणि आत्ताही ऑइल जर लावायचं म्हटलं तर आता थंडीचे दिवस आहेत, तर आपण जर जेवढं ऑइल लावू तेवढं त्याच्यावरती धूळ साचते. थंडीमध्ये असं होतं की हवा खूप जास्त प्रमाणात आणि वातावरण इतकं म्हणजे बाहेर जर आपण गेलो तर धूळ एवढी असते थंडीमुळे. सो ती जी काही धूळ आहे ती सगळ्या आपल्या स्काल्पवरती म्हणजे केसामध्ये जास्त चिकटते, कारण की तुम्ही जर ऑइल लावून जर बाहेर गेलात तर, आणि घरात जरी असला तरी पण तीच अवस्था, कारण की असं काही नाही आहे कुठेही जावा धूळ ही आहेच आहे. आत्ताही म्हणजे जरी झाडून वगैरे काढलं तर प्रचंड अशी धूळ. सो मला हे सांगायचं आहे की तुम्ही ऑइल लावून कुठेही बाहेर जाऊ नका आणि ऑइल खूप जास्त लावलं म्हणजे केस वाढतात हे पहिलं म्हणजे डोक्यातनं काढून टाका की खूप ऑइल लावल्याने ना आपले केस खूप वाढतात, तर असं काही नाही आहे. तुम्ही ऑइल इथूनसुद्धा खालच्या साईडला लावू शकता, जास्त स्काल्पला जर लावलं तर कोंढाही जास्त होऊ शकतो, थंडीमध्ये तेच होतं. आणि आपण म्हणतो ना की विदाऊट ऑइल जर आपण केससुद्धा वॉश केले तरी पण जास्त कोंडा हे होतो, कारण की थंडीमध्ये आपली जी काही स्किन आहे ती ड्राय पडते आणि त्याच्यामुळे तर खरं कोंडा होतो. तर त्याच्यासाठी फक्त थोडंफार काय म्हणजे आपण काळजी काय घ्यायची की गरम पाण्याचा वापर कसलाही जास्त करायचा नाही. आपल्याला थंडी वाजते हे मान्य, मला तर प्रचंड म्हणजे मला गरम पाण्याशिवाय मला जमतच नाही. पण मी आता कुठेतरी ती सवय लावून घेतलेली आहे की अगदी कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने म्हटलं तरी, थंड नाहीच पण कोमट पाण्याने अगदी हेअर वॉश करायची. इवन आपण म्हणजे आंघोळीलासुद्धा तसंच पाणी वापरा, कारण की आपली त्वचासुद्धा खूप जास्त कोरडी पडते. सो ते सांगायचं आहे की तुम्ही कोमट पाणी वापरा आणि माइल्ड आपलं जे काही शॅम्पू आहे तर तो वापरण्याचा ट्राय करा, कारण की बाजारामध्ये आपण बघतो खूप सारे केमिकलयुक्त शॅम्पूज वगैरे आलेले आहेत. तर जे काही नॅचरल बेस्ट आहेत तर ते तुम्ही शॅम्पू वगैरे वापरा. मी सध्या तर माझं जे काही सनसिल्क आहे ते मला एका ताईंनी सांगितलेलं होतं, ज्यांच्याकडे मी हेअर ट्रीटमेंट घेतलेली होती. हेअर ट्रीटमेंट म्हणजे मी लास्ट इयरला तुम्ही बघितला असेल तो व्लॉग, त्याची मी लिंक वाटल्यास देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मी हायलाईट्स केलेले होते माझ्या हेअरला, तुम्हाला अजूनही थोडेफार दिसत असतील, इथे बघू शकता. नाही म्हणजे एवढे दिसणार नाही आहेत आता, बऱ्यापैकी हे झालेले आहेत, पण तरीही दिसतात. तर त्या ताईंनी मला सांगितलेलं होतं की जास्त हेवी शॅम्पू वगैरे वापरायचा नाही, तर मग मी सनसिल्क, आणि तो मला सूटही झाला चांगल्या प्रकारे, सो मी सनसिल्क शॅम्पू वापरते. आणि त्याच्यानंतर जसं की कंडिशनर वगैरेसुद्धा आपण वापरला पाहिजे. सो किती प्रमाणात काय आहे ते अगदी कॉईनच्या साईजमध्ये आपण ते कंडिशनर वगैरे लावायचं आणि ते मुळांना कधीही लावायचं नाही, आपल्या इथून जे काही हेअर्स असतात त्यांना लावायचं. मी खूप जास्त कधी-कधी कसं होतं, माझे थोडीसे ऑइली आपण जसं म्हणतो ना, म्हणजे स्किनमध्ये पण टाईप आहेत, तसे आपल्या हेअरमध्ये पण असतात की कोणाचे स्काल्प जे असतात ते ऑइली असतात, कोणाचे ड्राय असतात. तर माझे बऱ्यापैकी थोडेसे ऑइल आहेत, ऑइल म्हणजे ऑइलयुक्त आहेत. तर मग मी काय करते की एखाद्या वेळी जर ते स्किप करते, एखाद्या वेळी लावते, असं करते. पण तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला जसं काही सुटेबल असेल तसं हे करा, जसं मी करते तसंच तुम्ही करावं असं नाही. सो तुम्हाला जे काही सुटेबल आहे, जे काही तुम्हाला सूट होतं त्याप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करायचा आहे. तर दुसरी गोष्ट की थंडीमध्ये कधीही केस जास्त मोकळे ठेवू नका हे सांगायचं आहे. कारण की कसं होतं, आपण आता माझे एवढे मोठे हेअर आहेत की मी जर पोणी वगैरे बांधून गेले बाहेर कुठे तर मग रस्त्याने म्हणजे गाडीवरती वगैरे जातो, सो तेव्हा खूप छान वाटतं, पण घरी आल्यावरती प्रचंड असा गुंता होतो आणि तो निघता निघता नाकेण्यावरती होतो. सो त्याच्यासाठी सुद्धा माझं आत्ता थोडंफार चालू आहे की मी हेअर ट्रीटमेंट करण्याचा विचार करते आहे. सो ते पण बघते की प्रोटीनयुक्त काय आहेत का ट्रीटमेंट्स. बऱ्यापैकी खूप साऱ्या आता मार्केटमध्ये पण आपल्याकडे हेअर ट्रीटमेंट केल्या जातात वेगवेगळ्या सलून्समध्ये, तर मग मी माझी एक फ्रेंड आहे, तिला म्हणजे तिच्याकडून जे काही सजेशन घेणार आहे की कोणती ट्रीटमेंट चांगली आहे आणि बघू, विचार करते की करण्याचा. जर मी काही फ्युचरमध्ये जर काही अशी हेअर ट्रीटमेंट केली तर ती नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. सांगायचं हे की
मुळातच नॅचरली ग्रोथसुद्धा महत्त्वाची आहे तितकीच. माझ्या केसांची नॅचरली ग्रोथ चांगली आहे.
तर वाढीसाठी, हेअर ग्रोथसाठी मी काहीही वापरत नाही आणि आत्ता सध्या मी एक जे काही यूज करते, कारण की कसं होतं, थंडीमध्ये जास्त ऑइल पण लावायचं नाही आहे केसांना, तर मग मऊ पण राहिली पाहिजेत आपली केसं. तर मग काय करते, जेव्हा मी हेअर वॉश करणार आहे त्याच्या अगोदर अर्धा तास वगैरे, अर्धा ते एक तास वगैरे जे काही आपल्याकडे ॲलोवेरा जेल आहे, जर अगदी तुमचं घरचं असेल तर अगदी बेस्ट. म्हणजे जर आपल्या घरात तुमच्याकडे ॲलोवेराचं प्लांट आहे तर मग तुम्ही डिरेक्टली ते ओरिजिनल काढून लावू शकता, ते तर अगदी बेस्ट. पण आता माझ्याकडे तर ते नाही आहे. सो मी जे काही आपल्याकडे ॲलोवेराची बॉटल वगैरे मिळते, तर अलेनाची म्हणून आहे माझ्याकडे, सो मी ते घेते आणि भरपूर सारं लावा तुम्ही. अगदी ते स्काल्पला वगैरे जरी लावलं तरी त्याला काही इफेक्ट नाही आहे त्याचा, म्हणजे त्याचा साईड इफेक्ट काही नाही आहे. सो ते लावा आणि त्याच्यानंतर थोडेसे बांधून ठेवा हेअर आणि मग तुम्ही वॉश करा आणि बघा, इतके मऊ केस होतात, इतके मऊ केस होतात. आज तुम्हाला असं वाटत असेल की कदाचित मी आज हेअर वॉश केलेला आहे की काय, तर नाही, आज तिसरा दिवस आहे हेअर वॉश करून माझा. पण बघू शकताय की अजिबात ऑइल वगैरे नाही आहे माझ्या केसांमध्ये. नाहीतर कसं होतं ना इतर वेळीसुद्धा की आपण जर हेअर वॉश केले तर 1-2 दिवस चांगले केस होतात आणि तिसऱ्या दिवशीपासून आपले ऑइल सुटायला सुरुवात होते. आणि मग आपण म्हणजे ॲक्च्युली आठवड्यातून 2 ते 3 वेळा हेअर वॉश हे झालेच पाहिजेत. थंडीमध्ये कदाचित तुम्ही 3च्या ऐवजी 2 वेळा जरी हेअर वॉश केले तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर सांगण्याचं तात्पर्य की वेगवेगळे आणि जे काही तुम्हाला रेमेडीज करायच्या आहेत, म्हणजे कोणी दही लावतं किंवा कोणी मेथ्याचं मिक्सरमधून काढून ती काही पेस्ट असते दही आणि मेथ्या वगैरे, किंवा मी बरेच बघते यूट्यूबवरतीसुद्धा की जो काही कढीपत्ता आहे त्याचीसुद्धा पेस्ट लावली जाते. तर हे जे काही रेमेडीज आहेत तर त्या तुम्ही आपापल्या आपल्या म्हणजे हेअरला सूट होत आहेत की नाही होत आहेत हे चेक करा अगोदर, किंवा त्याने काही तुम्हाला त्रास तर होत नाही आहे ना. कारण की कधी कधी कसं होतं की तुमच्या स्काल्पला किंवा स्किनला, आता माझ्या काही काही जणं तर लिंबू वगैरेसुद्धा लावतात. तर म्हणजे माझी तर स्किन अशी आहे की लिंबू मी बिलकुल माझ्या स्किनला लावू शकत नाही आणि कधी लावायचंही नसतं. पण काही काही जणं लावतात, काही काहींना ते सूट होत असेल, पण मला तर नाही ते सूट होत. सो जे काही रेमेडीज वगैरे करायच्या आहेत त्या तुम्ही घरगुती जरी केल्यात तरी चालतात, पण योग्य ती काळजी करून लावायच्या आहेत किंवा त्या रेमेडीज फॉलो करायच्या आहेत. पण मी कोणतीही अशी रेमेडी यूज करत नाही. मी तुम्हाला सांगितलं फक्त की आपलं जे नॅचरल हेअर ऑइल आहे, म्हणजे जे काय आपलं पॅराशूट आहे, जे आत्तापर्यंत आपण लहानपणापासून लावत आलेलो आहोत. आपल्या घरामध्ये वेगळं काही जास्तीत जास्त आपलं जे काही दिवाळी आली की बदामाचं तेल असायचं, ते सेंटेड नाही का, तर ते आणि पॅराशूट ऑइल या दोन्हीपैकी एक कोणतं तरी मी वापरते. बदामचं तर ते नाहीच नाही, म्हणजे अगदी रेअर, म्हणजे कधीतरीच, पण शक्यतो तर नाहीच. पण पॅराशूट जे आहे ना, तर ते कंपल्सरी मी वापरते. आणि तेही तुम्हाला सांगितलं जसं की मी अगदी स्काल्पला किंवा खूप जास्त लावते असं नाही. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की 4 महिने तर लावलेलंच नाही आहे, पण बघू आता मी म्हणजे लावेन किंवा नाही लावेन, किंवा आता थंडी आहे तर मी थोडंसं ते स्किप करण्याचाच प्रयत्न करणार आहे. आणि पण त्याच्या जेव्हा हेअर वॉश करणार आहे त्याच्या अगोदर ॲलोवेरा हे नक्की वापरा. ॲलोवेरा बेस्ट आहे, त्याचा काही साईड इफेक्ट नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला जर ते सूट झालं तर तुम्ही ते फॉलो करा, अदरवाईज तुम्ही ते स्किप करू शकता. सर मला माझ्या हेअरबद्दल हे तुम्हाला सांगायचं होतं की मी वेगळं काहीही लावत नाही माझ्या हेअर्सला. खूप जणांचे प्रश्न होते, जे कोणी मला डेली बघतात किंवा जे कोणी माझे रिलेटिव्ह जवळचे आहेत ते सगळे म्हणतात की तुझे हेअर्स खूप मोठे आहेत, खूप छान आहेत. पण तुम्हाला सांगायचं आणि एक की ना सगळ्यांना असं वाटतं की हेअर म्हणजे काय म्हणतात, ज्यांचे मोठे केस असतात ना किंवा ज्यांची हेअर ग्रोथ जास्त आहे त्यांचे केस गळत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला आता इथे मी व्हिडिओ अटॅच करते, तर बघा माझे एकदा जर आपण कोंब केला तर माझे केस खूप गळतात. आणि खरं सांगायला गेलं तर जशी माझी डिलेवरी झाली आहे म्हणजे 2019मध्ये, तर 2019मध्ये डिलिव्हरी झाली, त्याच्यानंतर 1-2 महिने नाही, पण म्हणतात ना असं की बाळ जसं हसायला लागतं तसे आईचे केस गळतात वगैरे, तर काय ते म्हणजे माझ्या बाबतीत तर थोडंसं खरं झालं हे म्हणायला हरकत नाही आहे, कारण की अगोदर फार केस अजिबात गळत नव्हती, नाही म्हटलं तरी चालेल. पण त्याच्यानंतर एवढी केस गळायला लागलेत ना, एवढे केस गळायला लागलेत, म्हणून मग मी काय केलं की माझ्या छोट्या बहिणीचं लग्न होतं, त्याच्या अगोदर हेअरकट केलेलं आणि अगदी मी एवढे, जर माझ्याकडे काही फोटोज वगैरे असतील तर मी तुम्हाला ते शेअर करेन. अगदी मला वाटते असे एवढेच केस ठेवले असतील त्यावेळेस, म्हणजे अगदी बॉबकट केल्यासारखंच केलेलं होतं. सो त्याची खूप लेंथ कमी केलेली होती आणि त्याच्यानंतर 1 वर्षात माझी ग्रोथ आहे तशी पुन्हा परत मोठी झालेली आहे आणि केस गळतीला काही ऑप्शनच राहिलेला नाही आहे. आता त्याच्यावरतीही मी काहीतरी रिसर्च किंवा विचार करते की काहीतरी डॉक्टरांना एकदा दाखवून घेऊयात, कारण की खूपच केस गळत आहेत. म्हणजे केस वाढीसाठी नाही, पण केस थांबण्यासाठी. आणि असं नसतं की बाबा आपण म्हणजे नाही का डॉक्टरांकडे गेलो म्हणजे केस थांबतील, असं काही नाही आहे. आपल्याला जसं ते काही मेडिसिन किंवा जे काही आपल्याला रेमेडीज देतात, तर त्याच्यासोबत आपल्याला इंटेक पण म्हणजे म्हणजे आपल्या खाण्यातून पण काही त्या गोष्टी सगळ्या गेल्या पाहिजे. शरीरात जे काही कमी जास्त असतं, म्हणजे असं काही नाही की फक्त हे डिलेवरीज किंवा ह्या गोष्टी अशामुळे केस गळतात, तर असं काही नाही. शरीरातलं काही पदार्थसुद्धा म्हणजे शरीरात लागणारे घटक जे काही त्याच्यात कमी म्हणजे इम्बॅलन्स झालं की अशा गोष्टी होत राहतात. सो विचार करते की त्याच्याबद्दल जर मला काही डिटेल माहिती मिळाली किंवा मी जर काही रेमेडीज केल्या की केस कमी गळण्यासाठी, हां, केस कमी गळण्यासाठी, तर मग ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. मी तर बऱ्यापैकी असं करते, थंडीच्या दिवसामध्ये माझे केस खूप जास्त मोठे असल्यामुळे जर मी मोकळे सोडले तर खूप जास्त गुंता होतो आणि खूप तो गुंता काढताना अक्षरशः रडायला येतं. सो आणि इतर वेळी मग मी काय करते की बऱ्यापैकी वेणी घालत असते थंडीमध्ये. तर मग वेणी घातल्यामुळे काय होतं की फारसे केसही तुटत नाहीत आणि जास्त गुंता वगैरे होत नाही, केस अगदी व्यवस्थित राहतात. सो हे एक टीप आहे की शक्य असेल तर तुम्ही वेणीसुद्धा ट्राय करू शकता थंडीच्या दिवसांमध्ये.
तर हे होतं काहीसं. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.
भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.